The Daily Update News. Dhangar समाजाच्या तरुणावर झालेल्या अमानुष अत्याचाराचा वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेतर्फे निषेध. वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं धनगर समाजाच्या तरुणावर झालेल्या अमानुष अत्याचाराचा सर्वत्र निषेध व कार्यवाहीची मागणी. याकरता नुकतेच जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन देऊन या अत्याचार करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी या मागणीकरता निवेदन देण्यात आले होते. पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रात असे प्रकार होणं ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथं श्री कैलास बोराडे या धनगर समाजाच्या तरुणाला तेथील गावगुंडांनी अमानुष मारहाण करून गरम सळईनं त्यांच्या अंगावर वार केले. ही घटना महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरात दर्शनाला जाण्याच्या वादावरून घडली. हे विशेष गावगुंड एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांच्या पार्श्वभागावर गरम सळई टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून कुंभार, न्हावी, माळी, धनगर अशा मायक्रो ओबीसीतील टार्गेट करून जात दांडग्या धन दांडग्यांनी ओबीसी समाजावर दहशत पसरवण्याचा केविलवाणा प्रयत्न होत असल्यामुळं ओबीसी समाजामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटत असल्याचं मत वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गृहमंत्री यांना पाठवण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कळवलंय. निवेदनातून संबंधित गावगुंडावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला दाखल करून कडक कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा जिल्हाधिकारी साहेब यांना सांगण्यात आलंय की येत्या 15 दिवसाच्या आत या सर्व मारेकऱ्यांवर खटला न दाखल झाल्यास वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडतील. या सर्व घटनेला महाराष्ट्र शासन जबाबदार राहील असं दिलेल्या निवेदनातून जिल्हाधिकारी यांना म्हटलंय. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, डॉक्टर आदित्य अडाऊकर, विदर्भ अध्यक्ष नितीन गोरले, जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाहेकर, जिल्हा कोषाध्यक्ष मोरेश्वर मेश्राम तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी प्रमोद मेटांगे, संस्थापक अध्यक्ष, वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेच्या वतीने जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन अन्वी नावाचं गाव आहे. या गावामध्ये शिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी का आला म्हणून कैलास बोरांडे नावाच्या मुलाला तिथले जे गावगुंड आहे नवनाथ दौंड आणि भागवत दौंड यांनी तापलेल्या सड्यांनी आणि लोखंडी गजाच्या रॉडनी त्यांचे संपूर्ण अंगावर चटके दिले आहे. त्या प्रकरणाचे व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल झाले आहे, परंतु त्या प्रकरणात इतकी चर्चा झाली नाही आहे. आज एकच नवनाथ दौंड फक्त अटक आहे, बाकीचे सगळे लोक फरार आहे. परंतु ते हे कृत्य दोघांचे नाही आहे, अनेक लोक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने सरकारकडे एकच मागणी अशी आहे, जी लोक व्हिडिओ मध्ये दिसत आहे त्या सगळ्या लोकांवर फास्टॅग कोर्टामधून गुन्हे दाखल करावे. अन्यथा असे न झाल्यास संपूर्ण राज्यामध्ये वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामास महाराष्ट्र सरकार त्याला जबाबदार राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.